नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय करतोय, आपल्या कोकणातल्या पारंपरिक आंबोळ्या करतोय, मऊ लुसलुशीत. तर त्याकरता बघा, मी संध्याकाळी ही डाळ भिजत घातली होती. तर ही एक वाटी डाळ आहे, म्हणजे ह्याच्यात चण्याची आणि उडदाची डाळ आहे. तर मी एक वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चण्याची डाळ आणि त्याच्यात पाऊण चमचा मेथी घातली होती भिजत. आणि हे चार पाच वेळा धुवून ह्याच्यात म्हणजे भिजत ठेवलं. हे सहा तास होऊन गेले. हे एक वाटी मी पोहे घेतले, ते आता भिजवून घेते. आणि हे मी तांदूळ घेतले, तर हे तांदूळ बघा कसले आहेत, आपले रेशनचे असतात ना जाडे तांदूळ, बघा हा तसा जाडा तांदूळ आहे. आणि हा जाडा तांदूळ मी हे तीन वाट्या घेतले, म्हणजे तीन वाटी तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चण्याची डाळ आणि हे पाऊण कप पोहे. तर आता चला तर आपण प्रथम डाळ वाटून घेऊया. तोपर्यंत मी हे पोहे याच्यात भिजवून घेते, म्हणजे तो तोपर्यंत ते भिजतील. पाण्यात भिजत ठेवायचे. ह्याच्याऐवजी तुम्ही एक वाटी तुमच्याकडे जर दुपारचा वगैरे भात उरलेला असेल, शिळा भात, तर तो पण आपण वापरू शकतो. डाळ काढून घेते. पाणी आपल्याला वापरायचं नाही फर्मेंटेशनसाठी. ह्याच्यात आपण मेथी टाकल्यामुळे ह्या पाण्याने फर्मेंटेशन चांगलं होतं, त्यामुळे आपण डाळीचंच पाणी वापर. ह्याच्यात आपण थोडं अजून पाणी टाकूया. गेलंय. हे पण वाटून घेऊया. चणा डाळ, उडीद डाळ आणि मेथ्या मेथी दाणे छान वाटलं गेलं. डाळीचं आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तांदळाचं थोडंसं असं रवाळ राहिलं तरी चालेल, पण डाळीचं आपल्याला एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे हे बघा कसं झालं बॅटर आपलं, एकदम स्मूथ झालं आहे. हे बघा, आपण हे काढून घेऊया. आणि आपण डाळ आधी का वाटून घेतली, तर डाळ चिकट असते ना वाटल्यानंतर, आणि त्याच्यानंतर आपण तांदूळ तांदूळ वाटले की ते भांडं पण आपलं स्वच्छ राहतं. पाणी काढून घेऊया सगळं, हे आपल्याला वापरायचं नाही आहे. आता हे आपण थोडे थोडे वाटून घेऊया.
हे छान झालं असं रवाळ. हे बघा, आता हे ह्याच्यात काढून घेऊया. असं थोडेसे पोहे टाकते. आता आपला हा तिसरा लॉट तांदळाचा. आता हे आपण मिक्स करूया डाळ आणि तांदूळ. थोडंसं याच्यात पाणी टाकते. आता आपण डाळ आणि तांदळाचं मिश्रण मिक्स करून घेऊया. बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी रनिंग आहे. आता तुम्ही बघा किती येते मिश्रण बॅटर आपलं. आणि आता आपण हे असंच झाकून ठेवूया कुकरमध्ये आणि सकाळी बघूया की केवढं होतं ते फर्मेंटेशन होऊन. पाव डबा, पाव कुकर आहे आपला, म्हणजे एवढं एवढं आहे. आता सकाळी बघूया. हे आता आपण चारी बाजूने असे बांधून ठेवले, सकाळी बघूया आपलं पीठ किती आलंय ते. वाव, बघा पाव होतं त्याचा, त्याचं डबल झालंय पीठ. एवढं एवढं होतं त्याच्या डबल झालं. हे बघा, मस्त आलंय.
आता ह्याच्यात आपण थोडं मीठ टाकूया आणि थोडं हे घट्ट आहे ना तर थोडं पाणी टाकूया आणि हे अलगद आपण ढवळून घेऊया. ह्याच्यातलं जेवढं तुम्हाला पाहिजे असेल तेवढं तुम्ही काढू शकता पातेल्यात आणि बाकीचं तुम्ही ठेवू शकता तसंच. मी हे थोडं पीठ काढून ठेवते. आता ह्याच्यात थोडं मीठ घालूया आणि थोडंसं पाणी घालूया. ऑन केलंय, तवा तापलाय आपला. आपण हे पाणी मारून कमी करून घेऊया. पाणी टाकून आता आपण तवा त्याचे टेम्परेचर कमी करून घेतलंय. आता हे मी कांदा आणि कांद्याला हे लावून तेलात बुडवून ठेवलंय आणि काटेरी चमचा लावून कोकणातील पारंपरिक पद्धतीच्या ह्या मऊ लुसलुशीत आंबोळ्या आपल्या तयार आहेत. बघा किती सॉफ्टी सॉफ्टी आणि छान झाल्या आहेत. माझ्या एका मुठीत ह्या मावत आहेत बघा, एवढ्या सॉफ्ट झाले. आणि एक तुम्हाला मी तोडून दाखवते की ती मऊ लुसलुशीत झाली बघा, हे बघा. आणि खूप टेस्टी पण झाली चवीला. तुम्ही पण मैत्रिणींनो असेच करून बघा. खूप छान सॉफ्टी आणि सकाळच्या चहाबरोबर, चटणीबरोबर, कशावरही तुम्ही खाऊ शकता सकाळच्या नाश्त्याला. अशा करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.